मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत M P S C clerk mains typing Marathi आणि इंग्लिशचा दोन हजार बावीस एकवीस बावीसचा कट ऑफ. त्या अंदाजानुसार आपल्याला जो आता एक दोन दिवसात लागणारा रिझल्ट आहे दोन हजार तेवीसचा मेन्सचा, त्याचा पण कट ऑफचा अंदाज येऊ शकतो. तर तुम्ही जसे बघत आहात, Maharashtra Public Service Commission Maharashtra Goods Service Main Examination दोन हजार एकवीसचा जो क्लर्क टायपिस्ट मराठी आणि इंग्लिशचा कट ऑफ होता, इंग्लिशचा हा कट ऑफ ओपन कॅटेगरीसाठी जनरल जनरल कॅटेगरीसाठी एकशे एकतीसचा पॉईंट पन्नासचा, फिमेलसाठी एकशे एकवीस पॉईंट पन्नासचा, स्पोर्ट्ससाठी एकशे तेरा पॉईंट पन्नासचा आणि एक सर्व्हिसमॅनसाठी एकशे एक पॉईंट पन्नासचा. तर आपण जो N T B general category एकशे तीस आणि एकशे एकतीस किंवा मग एन टी पीसाठी जनरल एकशे पंचवीस किंवा एस सी एस टी जरी सोडले, ओ बी सीसाठी एक बघत असाल तर एकशे चोवीस. म्हणजे तुम्हाला जी तफावत दिसत आहे कट ऑफच्या डिफरन्समध्ये, ती चार पाच पाच मार्कांची असू शकते. म्हणजे जर तुम्ही ओ बी सी ओपन आणि एन टी वगैरे यांचा विचार केला तर एक चार पाच मार्कांची तफावत खूप मोठी तफावत आहे. तर ती तुम्हाला पार करून पुढे जायचं आहे. फक्त तुम्ही कट ऑफ हा मराठीसाठी बघत असाल तर मराठीसाठी हा कट ऑफ होता एकशे अठराचा जनरल कॅटेगरीसाठी आणि एन टी बीसाठी होता एकशे पंधराचा, म्हणजे इथं तीन मार्कांची तफावत पडत आहे. तीच ओ बी सीला कम्पेअर केलं तर एकशे आठची, म्हणजे दहा मार्कांची जनरली तफावत होत आहे ओपनच्या कॅटेगरीमध्ये ओ बी सीला. म्हणजे तुम्ही बघू शकता की जो आज उद्या जो रिझल्ट लागणार आहे त्यामध्ये तुम्हाला मिनिमम मार्क्स पडणे रिक्वायरमेंट आहे एकशे वीस अँड अबोव, तर तुम्ही कट ऑफमध्ये बसू शकता आणि एकास तीन या रेशोनुसार टायपिंगसाठी पात्र ठरू शकतात.